नमस्कार. जिल्हा परिषद नांदेडने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी भरपूर काय उपक्रम घेतलेले आहेत की मी स्वतः शेतबांधावर जाऊन महिलांशी बोलली, त्यांना तिथे ऑफलाईन अर्ज दिले. आम्ही दररोज प्रत्येक ग्रामपंचायतीला एक कॅम्प लावतोय आणि दररोज संध्याकाळी 6 वाजता प्रत्येक गट विकास अधिकारी आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचा सुद्धा आम्ही आढावा घेतोय. तर 18/7/2024 रोजीची परिस्थिती अशी होती की नांदेड जिल्ह्याचे 1,30,000 अर्ज एकूण आमच्याकडे प्राप्त झालेले आहे. त्यापैकी 40,000 अर्ज आम्ही ऑनलाईन केलेले आहेत आणि त्याला ऑनलाईन करायची प्रक्रिया अजून गतीने सुरू आहे आमच्याकडे. आणि आज मी सर्वांना, जे कोणी हे व्हिडिओ पाहत आहे, पुरुष असो की महिला, त्यांना हे आव्हान आहे की तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. तुम्ही त्याचा फॉर्म, त्याचा अर्ज तुमचे ग्रामसेवकांकडे जाऊन भरा आणि जे काय कागदपत्र आहेत त्याच्यासाठी सुद्धा बरेचशा व्हिडिओ आम्ही इश्यू केलेले आहेत, त्याला पहा आणि खूप क्लिअर, खूप कमी कागदपत्र लागणार आहे, खूप क्लिअर त्याच्याबद्दल शासन आहे. तुम्ही जाऊन नक्की या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.